नमस्कार सर्व यूट्यूबकरांना, कसे आहात सगळे? आज तर फारच धांदल उडाली होती सकाळी सकाळी, कारण इडली करायचा बेत ठरवला होता. मी डाळ तांदूळ कालच भिजत घातले होते आणि नंतर रात्री मिक्सरमधून काढून हे फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. आणि बघा, हे किती छान फर्मेंट झालं होतं. जर तुम्हाला हे बॅटर कसं बनवलं याची रेसिपी हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी नक्कीच रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करेल. आमच्या बाबांना ना इडली आणि वडा खायचा होता, त्यामुळे ते मला परवाच म्हटले होते इडली बनव, पण त्या दिवशी दुपारी म्हटल्यामुळं मी काही ते भिजत घातलं नव्हतं. मग लगेच दुसऱ्या दिवशी मी डाळ तांदूळ भिजत घातले आणि इडली बनवायला घेतली होती. आणि सकाळी सकाळी ना फारच गडबड असते, ह्यांचाही डब्बा असतो, अंशूचाही डब्बा असतो आणि त्यामुळे वेगळा काही स्वयंपाक करायचं म्हटलं की खूपच गडबड होते. त्यामुळे इडली त्यांना डब्यालाही देऊन टाकली होती मी. तिकडे इडली स्टीम होत होती तोवर मी बाबांना चहाही दिला होता आणि इडलीची चटणी बनवून घेतली होती. आणि जेव्हा पण आई गडबडीत असते तेव्हा मुलांची तर वेगळीच गडबड सुरू असते. त्यांना असं वाटतं की हिच्याजवळ थांबावं. आणि याला बघा किती रडू येत होतं माझ्याजवळ थांबायसाठी. कसं बसं त्याला शांत करून आईबाबांकडे दिलं, पण तो काही राहिलाच नाही. त्याला असं वाटत होतं की मम्मीने मला किचनमध्ये घेऊन स्वयंपाक करावं. मग काय, थोडा वेळ त्याला किचनमध्ये उभं केलं तर बघा किती खुश होत होता, हसत होता, खेळत पण होता माझ्यासोबत. मग काय, किचनमध्ये तेल वगैरे होतं, त्यामुळे त्याला घेऊन तर उभा राहू शकत नाही, त्यामुळे त्याला त्याच्या पप्पाकडे दिलं आणि मी माझ्या कामाला लागले. आता मी भाकरी करायला घेतली होती, कारण की आईंचं शुगर खूप वाढलं आहे आणि त्यांना हे तेलकट वगैरे नाश्ता करायचा नाही सांगितलं आहे डॉक्टरांनी. आणि शुगर असल्यामुळे तांदळाचे पदार्थही खायचे नाही आहेत, तर त्यांना अशी मल्टीग्रेन भाकरी खायला सांगितली आहे. ती भाकरी मी त्यांना करून दिली. आणि इथे बघा, लड्डू नंतर कसंच राहत नव्हता आईबाबांजवळ, त्यामुळे त्याला वॉकरमध्ये बसवून मी माझं काम करत होते, पण तो वॉकरमध्येही ऐकत नव्हता. मग काय, त्याला घेऊनच मी मशीनमध्ये कपडे धुवून टाकले आणि वाळत घालायच्या अगोदर त्याला बाबांकडे दिलं आणि मग नंतर कपडे वाळवले. मुलांचं असंच असतं, जेव्हा आई गडबडीत कामात असते तेव्हाच त्यांना आईजवळ यायचं असतं, तेव्हाच ते फार परेशान करतात. हे बघा, आता याला एवढे सगळे खेळणे खेळायला असूनसुद्धा त्याला कॅरीबॅगसोबत खेळायला खूप आवडतं. म्हटलं लड्डू आता खेळण्यात बिझी झाला आहे, तोवर आपलेही कामं पटापट उरकून घ्यावे म्हणून काय कपडे वाळत घातले. बाबांकडे तो खेळत होता म्हणून माझं काम पटापटा आवरून घेतलं मी आणि त्यानंतर रूमही आवरून घेतली. रूममध्ये हे असे टेडी बेअर लावून ठेवावं लागतात, कारण लड्डू ना त्या टेडी बेअरच्या मागे जे ड्रॉवर आहे त्याच्याकडे जातो आणि त्याच्या डोक्याला किंवा तोंडाला ते लागतं. त्यामुळे हे असे टेडी लावून ठेवले का मग तो त्या टेडींवर झोपतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.